मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये कुत्र्याचा शोषण झाला आहे असं अनेक दिवसापासून आम्ही सातत्याने नगर परिषद सांगत आहोत. मागे कुत्रे अनेकांना चावले आहेत. त्या रस्त्यावर लोक जाण्यास सुद्धा त्यांनी मुश्किल करून ठेवलं होतं. मात्र आज तर या कुत्र्याने कहरच केला. उदगीरमध्ये जय जवान चौकामध्ये कुत्र्याने रस्ता रोको करण्याचं काम आज केलं. त्याने फार मोठा मोर्चाच काढला कुत्र्याने. वाटेने जाणाऱ्या रस्त्याचे लोक त्या कुत्र्याने अडवले, रस्ता रोको करून अडवले. म्हणून माझी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे, साहेब या कुत्र्याचा बंदोबस्त करा. मोकाट सुटलेले कुत्रे उदगीरमध्ये त्याचा बंदोबस्त तुम्ही करा. कारण नागरिकांच्या जीवावर बेतले असं नाही तर नागरिक रस्ता रस्ता देखील रोखत आहेत, नागरिकांच्या गाड्या रोखत आहेत ते कुत्र्यात. म्हणून अशा कुत्र्याचा बंदोबस्त आपण करावा. कारण बहुजन विकास अभियान हे विरोधासाठी विरोध कधी करत नाही. आमच्या प्रत्येक मागण्या जनसामान्याच्या असतात. आमची प्रत्येक मागणी जनसामान्याच्या हिताची असते. म्हणून आमची जनसामान्याच्या मागणीचा हित लक्षात घेऊन मुख्याधिकारी साहेबांनी तात्काळ निर्णय घेऊन त्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याचं काम आपण करावं. भविष्यामध्ये लहान लहान मुलं रस्त्याने जातात, महिला जातात, वयोवृद्ध लोक जातात, या लोकांना चावा घेतील, त्यांच्यावर देखील हल्ला करतील. आज त्यांनी वाहन रोखले, उद्या नागरिकांवर हल्ला करण्यास ते मागे पुढे बघणार नाहीत. म्हणून आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करू नये नगरपालिकेने. आम्ही रस्ता पूर्ण आज व्हिडिओ केलाय, कुत्र्याने जे रस्ता रोको केला त्याचा एवढा बहुजन विकास साहेबांनी केलाय. आम्ही सत्य परिस्थिती त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी मुख्याधिकारी साहेबांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही या कुत्र्याची मोहीम राबवून या जे कुत्रे आहेत ते त्या कुत्र्याचा बंदोबस्त आपण करावा. ही तुम्हाला नम्र विनंती आहे, जनतेच्या हिताची विनंती आहे, हे तुम्हाला सांगतो. जय हिंद.